ती म्हटली आजी या, तिला म्हटलं फोन कर आजीला लवकर ये म्हणून ना तिला.
हा.
ती मला यायचं.
नमस्कार युट्यूब फॅमिली.
उद्या सुट्टीच आहे तिला.
ठीक.
उद्या मिटिंग आहे उद्या शाळेत तिची. तिला सुट्टी.
इकडचा एरिया नाही माहिती एवढा. इकडचा नाही माहिती एरिया एवढा.
चालच्या इकडे काय आहे तिला?
मांगरी.
ठीक का? हर्षू बरोबर झोपच नाही ना. नाही झाली का हर्षूची?
हर्षूची झोप नाही झाली का हर्षू?
स्कूलला जाते का हर्षू?
तोंड तोंडच होत नाही नीट.
हा. हो, धुतले.
हर्षू स्कूलला जाते हर्षू?
लय रडत होती आज.
का बरं स्कूलला?
हा, मी बाहेर बसले होते ना म्हणून.
हा. ते काय होतं माहिती का, एकामेकाच्या नात्याने ती रडत राहते असे का?
अहो, बाकीची पोरं रडतात ना, मग हे पण रडायला लागत आहे.
मग ते एकामेकाच्या नात्याने होतात ते.
आणि ती
पण दुसऱ्या पोरांची रडायला लागली का हा पण चालू झाले. ती म्हणते मग मला थांबायलाच लागतंय.
नाही झालं. लय उरपाव पहिल्या दिवशी निघाय गेली होती.
हम्म.
ते बॅग बिग. <laughs>
हा ना, हर्षू कुठं जायचंय बाळा?
हा, बॅग आणायला लावली मला बाजीनी.
हा का?
हा, घेऊन आलो बॅग.
हा, गणपती बाप्पाला जायचंय. या सर्वांनी म्हणा, चला गणपती बाप्पाला जाऊ फिरायला. हा, जानू कुठं जायचंय का जानू?
हिला तर काल आणली तिच्या पप्पानी बॅग, काल आणली.
कुठं जायचंय? कोणत्या बाप्पाला? गणपती बाप्पाला.
तोंड कसं करते
आपल्या युट्यूब फॅमिलीला म्हणा, चला गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मोरया,
म्हण ना मोठ्याने.
मंगलमूर्ती मोरया. चला मित्रांनो, गणपती बाप्पाला चाललेलो आहे आम्ही. आमच्या इथे कडूसचा गणपती आहे, आम्ही त्याला चाललेलो आहे कडूसच्या गणपतीला. पिशवी पिशवी.
काय बाकी?
नाही, त्याच्यात काही नाही, दिव्यात टाकायला. खूप हवा सुटलेली आहे बाहेर आणि रोड पण पहा कसला भारी रोड किती भारी झाला आहे ना इकडच्या साईडला.
रोड जातो म्हटलं चांगला.
हा ना, किती छान वातावरण आहे बाहेर.
वाड्यात ना. हा ना.
चला गणपती बाप्पाला फिरायला चाललेलो आहे आम्ही कडूसच्या गणपतीला. नवीन असाल तर आपल्या सबस्क्रायबर करा.
येणारच आहे.
खूप कॉमेडी व्हिडिओ आहे.
मी एकदा जाऊन ये. लग्न झालं अजून एकदा नाही गेले.
मला पण जायचंय भीमाशंकरला. अशा वातावरणात जायचं भीमाशंकर. हा, टू व्हीलर वरतीच.
हा.
पोरांना नाही न्यायचं.
आजी थोडं सांभाळ.
अंजारला म्हणा सांभाळा. सगळ्यांनी जोड्या जोड्यांनी जायचं. ज्याची त्याची टू व्हीलर वरती मस्त एन्जॉय. हा, अशाच वातावरणात जायचं. हॅलो फ्रेंड्स, लाईव्हला कोण आहे त्यांनी मेसेज करा आणि लाईक करा सर्वांनी. चला गणपती बाप्पाला फिरायला. रोड पहा किती छान आहे इकडला. रोडचं काम झालेलं आहे नवीनच मस्त. आपण कुठून चाललोय, कोणत्या मार्गे चाललोय हो? चास मार्गे चाललेलो आहे आम्ही कडूच्या गणपतीला. आज चतुर्थी आहे, अंगारक चतुर्थी, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे गणपतीला.
म्हणजे झाड झालीत ना, पाऊस झालाय, सगळं हिरवं झालंय नुसतं.
आपल्या लाईव्हला कोण असेल त्यांनी लाईक करा, मेसेज करा. आज गर्दी असेल जास्त, अंगारक चतुर्थी म्हणल्या ना.
अंगारक चतुर्थी.
लाईनीला थांबायचं.
हा?
लाईनीला थांबायचं.
आणि मग
हा, बघू ना आता किती लाईन आहे, केवढी मोठी त्याच्यानुसार. बारीक असली तर थांबू ना एवढं वेळ नाही.
एवढा लांब आलोय आपण. हा, आता आई म्हटली नंबर आण पुजाऱ्याचा,
कशाला?
त्यांना भजन घेऊन जायचंय तिथं एखाद्या चतुर्थीला महिलांचं.
इथं?
हा, आजच यायचं होतं पण त्यांना गाडी नाही मिळाली का काय.
अच्छा. हा
हम्म. त्यांनी नंबर देतील ना आपल्याला, ते त्यांचा देतील.
हा, दे. मग देते की. पुजाऱ्यांना काय हरकत आहे नाही का नंबर द्यायला देते.
हम्म.
सांगायचं भजनी मंडळी म्हणा आमचं. केसांचं वाटतंय.
हा ना.
कारण तिथं भेटली होती परवा ना रविवारी.
आलो का आपण जवळ जवळ का नाही?
हा, आलो ना, तास आलो हे.
हा का?
आलं की आता 5 मिनिटाच्या अंतरावर.
हा हा, हे चास गावामध्ये आलोय आता आम्ही. चास गाव आहे. आणि आता मग चासवरून कडूसला जाणार आहे आम्ही.
आज काय वार आहे? रविवार आज.
हे
रस्ता आहे का पुढून नाही ना?
बाजार आहे इथं बाजार. चासचा बाजार आहे आज.
इकडंच इकडं थोडस पुढे गेलं ना एक मामाचं घर.
हा हा हा. मेथीची भाजी नाही दिसत का कुठे?
बघ, तेच बघते भाजीपाला.
हा ना, तेच भाजीपाला आहे जो याच्यात असतो आपल्याकडं शुक्रवारच्या बाजारात, रविवारच्या.
तोच असतो पण बघायचं आपल्या गावा म्हणजे गावाकडचं
हा ना. आता हे गावाकडचंच आहे ना, इथं पुढं ढिगारा आहे कशाचा आहे काय माहिती.
ए, थांब. घे पुढं, घे पुढं.
येताना.
हा. कोथिंबीरच आहे, मेथीची भाजी कुठं दिसतच नाही हो.
समजेल. दिसतंय का तुम्हाला? नाही नाही, इकडनं पण नव्हते. Ganpati Bappa Morya.
संपले असेल नाही.
Like done, like done. Thank you Manohar दादा. चला गणपती बाप्पाला चाललोय आम्ही आता. आज अंगारक चतुर्थी आहे, त्याच्यामुळे गणपती बाप्पाला चाललोय. आमच्या इथे आहे जवळच कडूसला गणपती बाप्पा आहे. अरे बापरे, मोठ्या गाडीत चाललेलो आहे आम्ही, त्याच्यामुळे. गणपती बाप्पाला इथं कडूस गाव आहे म्हणून दादा, कडूस गाव आहे. कडूस गावला गणपती आपला हर्ष फॅमिली ब्लॉगला त्याचा ब्लॉग आहे कडूसच्या गणपतीचा. तो ब्लॉग पहा तुम्ही, मस्त आहे ब्लॉग केलेला आम्ही तुम्हाला त्याद्वारे. आता आज खूप गर्दी असत. हा हा, ह्याला पण आहे.
याला पण
हा हा हा, ह्या चॅनेलला पण आहे दादा आपला त्याचा त्या मंदिराचा ब्लॉग. तुम्हाला दर्शन घडेन आज, तो ब्लॉग पहा नक्की. आज आतमध्ये लाईव्ह घेता येतो का नाही किंवा व्हिडिओ काढता येतो का नाही काय माहिती, पण आपल्या चॅनेलला त्याचा ब्लॉग आहे, नक्की पहा.
इकडंच ते मंदिर आहे ना शंकराचं, आपण आलतो.
मागे सांग ना हर्षू.
हा का इकडं, का इकडं मंदिर आहे ते, इथंच इथंच इथं एक शंकराचं मंदिर आहे मस्त.
तो मागे दिसत नाही मला. हे ते मंदिर
आम्ही आलो होतो याच्या आधी पण.
ब्लॉग आहे.
मस्त वातावरण आहे तिकडे. हो, छान वातावरण आहे बघा ना. ही नदी आहे, नदीला तर बिलकुल पाणी नाही, नुसता डबका साचलाय त्याचा. आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला मंदिराचं पण दिसेल तुम्हाला मंदिर. आले आता 5 मिनिटातच मंदिर येणार आहे. वातावरण खूप भारी आहे गावाकडचं साईड. पावसाचं पाणी साचलंय रोडमध्ये. नाही,
काय खाली बस जरा, खाली बस.
लाईक करा लाईव्हला सर्वांनी. झाडं पण असले छान हिरवीगार झाडं आहेत सगळे बघा. एक पण त्याला वाळलेलं पान नाही दिसायचं आता.
अच्छा कसं खात ते खाली.
इकडनं दिसेल आता. हर्षद काही नाही खायला घातलेलं.
हा हा.
त्रास करीत आहे त्याच्यामुळे त्यांना खायलाच नाही घातलं.
काय करते?
त्रास गाडीमध्ये खाल्ल्यानंतर ना.
डोंगर पण किती छान आहे.
हा ना, डोंगर पण मस्त आहे. हे छोटस गाव कडूस गावात आलेलो आहे आता आपण. आणि मंदिर पण आता 2च मिनिटात मंदिर येईल.
12च मिनिटं झालेली.
चाळे
आता अंगारक म्हणल्यावरती नाही का
बापरे, म्हणजे
इथंच गाड्या लागलेल्या आहेत लांबूनच किती,
लावायलाच जागा नाही. अंगारक चतुर्थी म्हटल्यावर.
है ना. घर कोणाचं आलं घर?
लावायची इकडेच गाडी आपली पण.
हा इकडंच लावा, नको लय काही इथलं तर आहे, पायी पायी येता येईल नाही का.
हा, जागाच नव्हती ना तिला.
हा ना,
इकडूनच जायचं परत मध्ये.
हा. बरं.
लय खाली नका घेऊ इकडं.
गव्हाचं पीठ दळलं होतं का नाही आईने?
काय माहिती,
येताना आणायला आणायचं होतं.
खाली तुम्ही गाड्या बघ रे, गाड्या बघ.
काय माहिती बघितलंच नाही अहो.
तिला म्हंटल ते काल फोन केलता ना.
हा का,
केसांचा तर लय अवतार झालाय
रस्त्यावर नाही ना गाडी लय तिकडं?
तुम्ही तरी बऱ्या दिसता.
रस्त्यावर नाही ना लई गाडी?
उतरा, लावा परत, मी उतरते मग.
दरवाजा बंद करा तुम्ही. हो इकडे साईडला तिथं कशाला थांबले उभ्या रस्त्यावर.
त्यांना पण लावायची वाटतं. माझा मोबाईल घेऊ का?
हा घे, काचवर घे ना, काचवरती घे. तू पण घे का इकडून काचमध्ये ठेवली काय तू इथे?
नाही नाही. चला आता तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घडवणार आहे आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आज. हा हे तुमचे दादा बघा कसे कडेकडेने उतरतात ते. ताई चालले ते पुढं, मी त्यांच्या पाठीमागं चालले. खूप गर्दी असणार आहे आज अंगारक चतुर्थी म्हणलं, इथूनच गाड्या लागलेल्या आहेत सगळ्या.
चालले ते पुरे बघा कशा पुढं आमच्या. जरा मोबाईल,
काय?
जरा मोबाईल.
राहू दे ना.
मला हे घ्यायचंय नारळ.
काय? नारळ घेतो ना, ते सोलायला लागेल नारळ.
मंदिर आहे गणपती बाप्पाचे. बॅक साईड आहे, आता हे पुढच्या साईडने जाते. आम्हाला अजून नारळ आणि ते घ्यायचंय. खूप गर्दी आहे आज, बापरे. अरे बापरे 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 बापरे. आता आम्ही इथे नारळ आणि ते घेणार आहे. लाईन कुठून आहे हो?
तेच काय ना.
हे लाईनी आहे.
पण कोण लाईन चालू होती?
हे ते काय इथून ही माणसं उभी राहिले तिथनं.
थांबायचं का लाईनीला? ह्या थांबते ना तेवढ्या वेळात, कंटाळायचं
हा ना.
का इकडून जाऊन यायचं बाहेर ना.
चालतील का ह्या व्यवस्थित तरी?
त्यांना करा परत सांगतो. गुगल पे मारायचं.